तुम्ही यापुढे ट्रेनमधून जर निर्माल्य टाकणार असाल तर दहा वेळा विचार करा, ही बातमी पहा. असंच ट्रेनमधून निर्माल्य एका तरुणाच्या जीवावर बेतलेलं आहे आणि ही घटना घडली आहे वसई जवळच्या पांजू गावामध्ये. संजय दत्ताराम भोईर हा जो पंचवीस वर्षाचा तरुण आहे हा कामावर चालला होता. काल संध्याकाळी सकाळच्या सुमारास हवामानामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झाला, त्यामुळे बोट बंद होती. त्यामुळे संजय जो हा रेल्वे ट्रॅकचा आधार घेत पांजूवरून नायगाव दिशेने जात होता. त्याच दरम्यान विरुद्ध दिशेने ट्रेन येत होती आणि एका भक्ताने जे आहे आपल्या घरातलं निर्माल्य त्याने खाडीत टाकलं. त्यामध्ये एक नारळ होता आणि तो नारळ जोरदार जो आहे संजयच्या डोक्याला बसला. संजय तिथे धारातीर्थ जखमी पडला. त्यानंतर त्याला तिकडच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, त्यानंतर त्याला प्लॅटिनियम मध्ये नेण्यात आलं, मुंबईला देखील हलवण्यात आलं. परंतु आज सकाळी संजयचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, परंतु या पांजू गाववाल्यांना हक्काचा ब्रिज मिळत नाहीये. एकीकडे भारतीय जनता पक्षानं दावा केलेला आहे की आम्ही करोडोचे रोड बनवले, समृद्धी महामार्ग बनवला, दिल्ली मुंबई महामार्ग बनवला, अष्टविनायक महामार्ग बनवले, परंतु हक्काचा फक्त दोनशे मीटर इतका ते त्यांना हक्काचा ब्रिज देऊ शकत नाही. संजय सारखे अनेक दहा ते बारा जणांचे जीव या पांजू गावातल्या लोकांचे गेलेले आहेत.